नमस्कार, मी हर्ष सावंत. news 24 मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये 185 पोलीस शिपाई पदांची भरती घेण्यात आली असून आज 700 उमेदवार नवी मुंबईच्या मुख्यालयामध्ये मैदानी परीक्षेसाठी हजर झालेले आहेत. मात्र काल रात्री झालेल्या पावसामुळे मैदानाची पाहणी नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भामरे यांनी केली आहे. मैदान हे चाचणी घेण्याच्या योग्यतेचे नसल्यामुळे 19 जून आणि 20 जूनची मैदानी चाचणी ही 23 जूनला होईल आणि 21 जून आणि 22 जूनची उमेदवारांची चाचणी 27 जूनला होईल. जे उमेदवार मैदानावर हजर आहेत त्यांना लेखी समजपत्र देण्यात आले आहे आणि जे उमेदवार येणार आहेत त्यांना संदेश, मेल आणि दूरध्वनीद्वारे माहिती कळवलेली आहे.
तर आज संपूर्ण महाराष्ट्रात पोलीस भरती चालू आहे. आपल्या नवी मुंबई पोलिसांची भरती चालू केलेली आहे. काय नक्की कारण थांबवण्यात आलेली आहे भरती?
नवी मुंबई पोलीस दलामध्ये 185 पोलीस शिपाई पदासाठी ही भरती आज 19 तारखेपासून 26 तारखेपर्यंत आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये केवळ एक 23 जूनची आपण सुट्टी रविवारची आपण ठेवलेली होती राखीव दिवस म्हणून. काल रात्री झालेल्या पावसामुळे सध्या आम्ही मैदानाची पाहणी केली. माननीय CP sir तसेच माननीय जॉईंट CP sir यांनीसुद्धा पाहणी केली आणि एकंदरीत हे मैदान आज चाचणी घेण्याचे योग्य नसल्यामुळे आपण आजचं आणि उद्याचं शेड्यूल हे 23 तारखेला आपण रिशेड्यूल करतोय. त्याप्रमाणे आम्ही सर्व उमेदवारांना, आता जे समक्ष आलेले उमेदवार आहेत त्यांना आम्ही लेखी समजपत्र देतोय आणि जे उद्याचे उमेदवार आहेत त्यांना फोनद्वारे, SMSद्वारे आणि वेबसाईटमार्फत आम्ही त्यांना माहिती दिली जाणार आहे की त्यांचं 19 आणि 20 तारखेचं उमेदवार जे आहेत त्यांची मैदानी चाचणी ही 23 तारखेला होईल आणि 21 आणि 22चे जे उमेदवार आहेत त्यांची मैदानी चाचणी ही 27 जून रोजी अशी रिशेड्यूल करण्यात आलेली आहे. त्याही उमेदवारांना आम्ही इन्फॉर्म केले जाणार आहे.
सर, किती पदांसाठी आपल्याकडे भरती चालू आहे नवी मुंबई पोलिसांची?
नवी मुंबईमध्ये 185 पदांसाठी भरती आहे. यासाठी सुमारे 7,000 उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत.
आज महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news 24 marathi.